हाय बहीण भावांनो, हे पहा, आम्ही अर्धा किलो खेकडे आणलेले आहेत आणि जिवंत होते बरं का. तर मी धुवून घेतले आता आणि त्या खेकड्यातला मेंदू काढलेला आहे. हे मेंदू गरम करणार आहे मी. मी आणि हर्षू खाणार आहे. आणि माझा हर्षू बघा कसा मदत करते. माझ्या हर्षून आणून दिले, मी घेऊन आली आहे. तर चम्मच कुठे मग? तर मी इथं मेंदू शिजून घेत आहे. तर शिजला आमच्यावालं, घ्यावं तिकडं. हा, लगे इथं घेतला खडी मसाला, एवढा भाजून घ्यायचा. आता अद्रक लसणाची पेस्ट करून घ्यायली. दोन लसणाचे गाठे, एवढी एवढी अद्रकीचा खडा घेतला, तुकडा घेतलेला आहे. एवढी घेतली मिरची, भाजून घ्यायची आहे. एवढा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, खिसून घ्यायचा आहे. मिरची घेतली भाजून एवढी. एवढा कोथिंबीर, खोबरं खिसून घेतलं, आता भाजून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आता काढणार आहे मी मिक्सरमधून. इथं केली गिरवी तयार. इथं हळद, धनिया पावडर चालू आहे. मी जाऊ का तिकडे? एव्हरेस्ट मसाला, अद्रकीची पेस्ट, अद्रक लसणाची, लसण अद्रकीची पेस्ट भाजलेली आहे. आता टाकायची गिरवी. आणि हर्षूचे पप्पा आचारी आहेत, तर काय टेन्शन. गिरवी भाजू द्यायची आता, मस्त लालसर होऊ द्यायची. आता टाकले मसाले काढलेले, भाजून घ्यायचे ते पण. शिजले आमचे मसाले आणि गिरवी. तर आता टाकायचं आहे पाणी. काय द्यायचं तुला अजून? अजून आता नाही.
तर आम्ही एवढा रस्सा केलेला आहे. आता उकळी फुटू द्यायची आणि मस्त त्यातनी हे खेकडे टाकायचे आहे. कोथिंबीर कट करून वरतून टाकत आहे. तर मी टाकला इथं कोथिंबीर. टाकू का येऊ? काय टाकू का? टाकाय.
बस झालं.
तर आता टाकायचे आहे खेकडे. खेकडे शिजायला पाणी लागतेच एवढं, त्याच्यामुळं आम्ही पाणी टाकलेलं आहे एवढं.
आता फेकून देतो.
तर आता गदगद शिजू द्यायचे मस्त. छवचुडा छवचुडा म्हणलं मी, तर पहा हर्षूच्या पप्पानं लागेलो आणि किती मोठा छवचुडा आणलेला आहे. मकाचे कणसं आणलेले तर. आणि हर्षूसाठी पहा काय आणलं तर दत खायसाठी इकडं पहा गोड वस्तू आणल्या हर्षूले. ही एक आणि परत दुसऱ्या पण आणलेल्या आहेत. दुसऱ्या कुठं ठेवल्या? तर शिजलं आमचं खेकड्याची भाजी. ही पहा कशी झालेली आहे मस्त. टेस्टीले बी खूप टेस्टी झाली. तर मी आणि माझा हर्षू खाणार आहे.
पाणी घे पहिल्यांदा.
देते ना, थांब ना, मला घेऊ दे ना. बघा नागे केवढी आहे माझ्या हर्षूसाठी. हर्षू खाणार आहे तू? एक पोट घेते माझ्यासाठी आणि थोडंसा रसानंतर घेईन. तर बघा कशी झालेली आहे मस्त टेस्टीला. आणि या खायले कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा बहीण भावांनो. भेटू पुढच्या व्हिडिओले. चला बाय बाय.